सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ Doctor Pradeep Khate, BMS MD panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, BHMS ICR Pune. Sukhayu Ayurveda आणि Panchakarma clinic, Yashodeep complex, flat number 109, Samsung शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. Mobile number 8275392430.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात आहे असा दावा संगीता वानखेडेंनी केला आहे. संगीता वानखेडे या मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा आंदोलनात कार्यकर्त्या होत्या.
मराठा आरक्षणासाठी आवाज उठवेल त्याच्यासोबत मी अगदी प्रामाणिकपणे जातीने स्वतः हजर राहायची. आणि मनोज जरांगे सोबत जरी मी स्वतः हजर नसेल तरी मी सोशल मीडियाच्या माध्यमातून वारंवार त्यांना सपोर्ट करत होते, त्यांची बाजू घेत होते, मांडत होते, त्यांच्या बाजूने बोलत होते. त्याचं कारण ते मराठा आरक्षणासाठी लढा त्यांनी उभारला होता आणि म्हणून मी मनोज जरांगेच्या सोबत होते. ज्या वेळेला नामदेवराव जाधव यांच्यावर शाईफेक झाली त्याही वेळेला या माणसाने ब्र शब्द त्यांच्या बाजूने काढला नाही. ज्या वेळेला मंगेश साबळेंनी गाडी फोडली त्याही वेळेला मंगेश साबळेला हा माणूस म्हणतोय कोण आहेत ते मला माहित नाही, मी ओळखत नाही त्यांना. ज्या वेळेला मला गलिच्छ भाषेत बोलल्या जाते, मी याची बाजू घेऊन भुजबळला एवढं ट्रोल केलं होतं. मी तळतळीनं बोलतीये की माझा भाऊ आजारी आहे, मला या लोकांचा विरोध करायला मी एकटी बस आहे, परंतु आता मला वेळ नाहीये त्यांना उत्तर द्यायला. मला ही लोक फेसबुकला फोन करतायत, व्हॉट्सअपला कॉलिंग करतायत, मला गलिच्छ भाषेत बोलण्यात येते, माझ्या लेकींना बोलण्यात येते. तुम्ही फक्त याच्या सोशल मीडिया 24 तास तुमच्या सोबत होती, तुम्हाला काय मीडिया बोलवायची गरज नव्हती. फक्त एक 30 सेकंद तुम्ही बोला माझ्यासाठी की त्या संगीता वानखेडेला का तुम्ही ट्रोल करताय, तिला एकटी समजू नका, बस एवढंच बोला असं म्हणत होते मी. का तर माझ्या मुलींपर्यंत आले गलिच्छ, मी सांगू शकत नाही तुम्हाला एवढं माझ्या मुलींना बोलण्यात येत होतं, भुजबळचे कार्यकर्ते बोलत होते. परंतु या बाबाचं वक्तव्य असं होतं की मी त्या बाईला सांगितलं नाही बोलायला, कुणी उठतंय आणि काय उगाच प्रसिद्धीसाठी.
काहीही करताय हे आम्ही हे मी नाही बोलणार आहे, मला आरक्षण महत्वाचं आहे. हे मला माझ्या एका त्यांच्याही सहकार्याने आणि माझ्याही भावाने तिथल्या मला ऐकवलंय त्याचं बोलणं. आणि त्यावेळेला फार मनस्ताप झाला की अरे आज मी एवढं या माणसासाठी. आणि मग नंतर मला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की ताई आम्हाला बऱ्याच दिवसापासून असं वाटतंय तुम्हाला सांगावं, शांत बसा, पण तुम्ही कुणाचं ऐकत नसता हे आम्हाला माहिती आहे. आणि मग त्यांनी मला म्हटलं हे माझ्याही लक्षात येत होतं, ह्या गोष्टी माझ्याही लक्षात येत होत्या की अरे हे कुठेतरी चुकतंय, काहीतरी गडबड आहे. बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलंय, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय काल, त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते, ते फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे. आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो, कुणाचा असणार आहे तर मी प्रामुख्याने बोलते, शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे. अख्खे आंदोलन जे काय उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. हे येईल कालांतराने, मला माहितीये खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर, आणि मला करतायत, मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं. मी सत्य मांडत असते, मांडत राहणार आणि मांडतीये. माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही. मला सांगा ना, स्वतंत्र आरक्षण मिळालं काय वावगं काय याच्यामध्ये? स्वतंत्र आरक्षण मिळालंय, कशाला कुणाच्या ताटातलं घेताय? मागणी काय होती? आरक्षण मिळावं, मिळालं ना, अडचण काय आहे मग आता? अरे हे शेंबड्या लेकरालाही कळेल, आरक्षण मिळालंय, स्वतंत्र आरक्षण मिळालंय, टिकणारं आरक्षण मिळालंय. बरं आता बऱ्याच काय ना लय तज्ञ बोलतायत की टिकणार नाही. का नाही टिकणार बाबा? फक्त महाराष्ट्रालाच लागू केलंय का 50%च्या वर? 22 राज्यांना 50%च्या वर आरक्षण लागू झालेलं आहे आणि ते टिकलेलं आहे, घटनाबाह्य आहे, मग आपलं का टिकणार नाही? म्हणजे काय सगळं मिळून सुद्धा गोंधळ घालायचा, कारण येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये हे सगळं काहीतरी माजवण करायचंय फक्त. कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवारांनी हा माणूस उभा केलेला आहे, कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय, पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही. अरे त्याच्यामुळेच तर आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना. आरक्षणाचा मारेकरीच तो माणूस आहे, का बरं तू त्याला बोलत नाहीये? का त्याच्या विरोधात एकही शब्द हा माणूस काढत नाहीये? का नाही काढत आहे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.